आपण काय डरत
यंग यंग पोरं घाबरतील तर कसं चालेल यार?
मग
आम्ही बघ ना.
आपल्याला रोड पाहिजे, ते पाहिजे, सुविधा पाहिजे. कचरावाला एक दिवस येतो, एक दिवस येत नाही भाऊ.
आजी, नगरपालिकेचे इलेक्शन लागतंय, तर मग काय वाटतं तुम्हाला, नगरसेवकांनी काय करायला पाहिजे?
हा बोल भाऊ. आम्हाला दुरुस्ती रोडाची पाहिजे, सलाबचे रोड पाहिजे आहे.
हा हा
हा, कचऱ्याच्या गाड्या गुड्या रोज यायला पाहिजे.
कचऱ्याच्या गाड्या पण येत नाही का रोज?
हा, दोन दिवस येतात नाही, ते बोयमधूनच चालले जातात, आमच्यापर्यंत येत नाही. मग गोंटी घेऊन येऊन राहिले आता दोन दिवसापासून बोलले मी, परवा भांडण केली मी त्यांच्याशी.
हा, आणि नगरसेवक लोकांना मग सांगत नाही का तुम्ही काय नगरपालिका?
मी अपंग बाई आहे, मी कुठं पळत जाऊ?
नाही, पण काय कंप्लेंट बिम्प्लेंट कोणी केली असेल की भाऊ हा
हा करता कोणी भाऊ, करता कोणी, करता कोणी नाही करत.
कोण आहे नगरसेवक आपलं माहिती आहे का तुम्हाला?
काय माहीत भाऊ, आता मला काय माहीत,
तोंड दाखवायला येत नाही का?
माहितीच नाही पडत. तर ते निवडापुरतंच राहता, मग कोणी येत नाही तर आपण काय बोलणार.
हा, आता येतील सगळे. कसा चालू आहे प्रचार आपला?
व्यवस्थित चालू आहे आमच्या सगळ्या प्रकारे.
हा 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 काय वाटतं,
हां, विकास मग विकास हो- होतोय ना, विकासाचे कामं चालतील ना
विकास होतोय का नाही?
व्हायला पाहिजे.
आता. आता हळूहळू करतील सगळे कामं.
चाल, आता हळूहळू करतील.
हं, आता करतील काय आता सत एवढे काही झालेले नव्हते काम नाही.
म्हणजे याच्या पहिले काम झालेले नव्हते, म्हणजे इथून आता अपेक्षा वेगळी होत चालली आपली.
हां हां, हो, वेगवेगळी चालू, बरोबर आहे.
काय वाटतं, होतं का काही चेंज होणार आहे का?
आता होईल ना, चेंज होईल ना.
होईल होईल,
चेंज होईल.
शंभर टक्के होईल. चांगला उमेदवार आहे.
चांगला उमेदवार म्हणजे नगरपालिका नगरसेवक का चेंज होईल का वरती पण होण्याची शक्यता आहे?
आणि जे पूर्ण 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 हो हो, शंभर टक्के.
पूर्ण नगराध्यक्ष चेंज होण्याची शक्यता आहे. कॉम्पिटिशन टफ राहील. बरं, काय विकास व्हायला पाहिजे? आपण जे नगरसेवक निवडून देऊ त्यांच्याकडून काय अपेक्षा आपण करू शकतो की
आपण कसं आहे, शहराचा पूर्ण विकास व्हायला पाहिजे आपल्याला, सर्व पूर्ण कॉलनीतला पाहिजे, सर्व गोष्टी पाहिजे.
शहराचा पूर्ण पाहिजे विकास म्हणजे काही स्पेशल?
स्पेशल म्हणजे आता पाण्याची व्यवस्था, त्याच्यानंतर तुमच्या हे रस्त्यांची व्यवस्था, बऱ्याच गोष्टी आहेत.
बरोबर, सगळ्यांचाच रस्त्याचा प्रॉब्लेम येतोय, म्हणजे रस्ते येत अजून काही मला वाटत नाही लवकर.
सर्वांचा आहे, सर्वांचा आहे.
<laughs> काय काय बाबा
रस्ते खराब आहेत, रस्ते बनवणं गरजेचे आहे.
रस्ते
त्याच्यासाठी आता <clears throat> योगेशला मी उभं केलं आहे.
हम्म हम्म
चांगल्या मताने निवडून देऊ आणि राहिलेल्या कामांचा विकास करू सर्व.
हम्म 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 काही असं प्लॅन केला असेल ना की हा असं काम व्हायला पाहिजे नगरपालिका आपण निवडून आल्यानंतर हे काम केले गेले पाहिजे?
नाही, रस्त्यांचा मुख्य इथं प्रश्न आहे, कारण वीस वर्षापासून रस्ते बनले नाहीत.
रस्त्यांचा प्रश्न
वीस वर्ष झाले हो.
वीस वर्षापासून बनलेला नाही.
पाण्याचा एवढा रोड भरलेला राहतो, मंदिराजवळ एवढे घाण आहे, सगळ्यांना त्रास आहे इथं.
हा हा
निवडून जाताना कोणी येतच नाही इथं तपास करायला,
म्हणजे एवढ्या पाच वर्षापासून कोणीच जास्त असं आले नाहीये, कोणीच नाही येत, फक्त एकदा आले आणि चालले जाता.
कोणीच येत नाही. बस.
काय काम करायला पाहिजे ग- आपल्या गल्लीमध्ये?
भरपूर समस्या आहे, रोडांचं काम आहे,
हम्म
मागे मंदिर आहे तर तिथं
मंदिर जवळ साफसफाई घाण आहे.
घाण आहे, साफसफाई होते, करायला पाहिजे.
मग
मग तुम्ही
नाही, तिथं हे बसवायला पाहिजे ना, वगैरे ब्लॉक बसवायला पाहिजे
ब्लॅक वगैरे तिथं ब्लॉक बसवायचं सांगतो आम्ही, पण काही कोणी येतच नाही बुवा असं मंदिरात.
ब्लॉक केली कंप्लेंट, म्हणजे सांगितलंय नगरसेवक लोकांना नगरपालिकेत की हो, करा तुम्ही असं का काय?
नाही, तसं कोणी आलंच नाही इथपर्यंत, तर काय सांगतील.
हा, म्हणजे कंप्लेंट बिम्प्लेंट करून पण जर नगरसेवक येत नसेल बुवा असं काय वाटतं तुम्हाला?
तिथं. नाही, त्यांच्याजवळ तर नाही कंप्लेंट केली अजून, पण करायला पाहिजे बुवा असं.
करायला पाहिजे.
हा.
आणि काय वाटतं, चेंज होईल का काय तेच राहतील आता नगरसेवक, का तुम्हाला चेंज करायची इच्छा आहे?
ते तर पुढचं नाही सांगू शकत, असं तर का उभू शकतं. जर नाही कोणी लक्ष दिलं ते चेंज बी होऊ शकतं.
चेंज होतील, बरोबर.
हो.
म्हणजे ज्याने विकास केला आपण त्याला जे करू शकतो,
हा, बरोबर आहे.
त्यांना पुढे आणू ना.
त्यांना पुढे आणू.
त्यांना पुढे आणू ना मग,
बरोबर.
पावसाळ्यात गुडघ्या एवढं पाणी राहतं अंगणामध्ये, आम्हाला
बरोबर आहे ना.
हा, मागे खूप घाण होतं आमची
निघायला जागा राहत नाही.
मागे पण घाण होत.
पावसाळ्यात, म्हणजे पायऱ्या डुबून जातात आमच्या मागे.
म्हणजे कोणीच लक्ष देत नाही डायरेक्ट, म्हणजे एकदा निवडून आले की चालले
हा, मागे रस्ते.
या ना पुढे बोला ना, पाणी नाही तर समस्या बोला.
जाता.
सांगाय गेलं
तुम्ही सांगा ना.
पाण्याची बी समस्या आहे तुमच्या इथं?
पाणीचं नाही हे,
हे ना
हा हा,
पावसाचं पाऊस नाही, पावसाचं पाणी येतं
इथं पूर्ण असतं सर. या इथून आहे ना
बरोबर.
ना, मग पूर्ण पाणी ना साचतं.
पूर्ण एवढं गुडघ्या एवढं पाणी असतं डायरेक्ट.
मग आम्हाला आहे ना म्हणजे खाली पण उतरता येत नाही, एवढं पाणी राहतं.
पाणी एवढं
कमीत कमी हे दहा वर्षापासून पाणी तसंच आहे तसंच आहे.
म्हणजे डायरेक्ट
हे बघा, तुम्हाला फोटो
हा, पाणी म्हणजे निघतच नाही बघा, इकडे पण निघत नाही, तिकडे पण निघत नाही, पाणी मध्येच थांबतं तिथं आमच्या.
रस्त्यांचा मोठा प्रॉब्लेम आहे. ते मी आता जे नगरसेवक येतील त्यांना तुम्ही सांगा.
हे बघा,
हे बघा, फोटो व्हिडिओ पण दाखवून द्या
असं पाणी
हा, हे असं
हा बा
कॅमेरामध्ये.
पाणी, एवढं पाणी राहतं
हा, दाखवा.
एवढं पाणी म्हणजे
आणि
एवढं पाण्यामध्ये आम्ही ते डास मासे
पायऱ्यातनं खाली उतरायचं म्हणजे ते पाण्यातच उतरतं माणूस.
बघा किती जागरूक नागरिक आहेत, फोटो काढून ठेवलेत, म्हणजे प्रूफ पण ठेवलाय आम्ही.
नाही हो,
प्रूफ नाही, आमच्याकडे व्हिडिओ पण आहे.
व्हिडिओ व्हिडिओ
अक्षरशः आम्ही पाण्यात
व्हिडिओ पण आहे.
पण आहे.
उभे राहतो म्हणजे तेव्हा पण आम्ही व्हिडिओ
हो,
कारण कसं आहे, आम्हाला ना
काढलाय.
फारच पाणी साचतं.
लहान पोरांचं डास मच्छर होतात, आम्हाला खाली पण निघता येत नाही आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप त्रास होतो.
बरोबर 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 बरोबर.
हा,
मागे तेवढं पाणी
म्हणजे हा थोडा संतापच झाला म्हणजे.
नाही
हा, संताप
नाही.
संताप नाही, पण
म्हणजे संताप नाही.
संताप नाही, पण बरेच दिवस झाले ना सर, आम्ही
करायला पाहिजे बुवा. संताप नाही, बरेच दिवस झाले.
हो,
वारंवार सांगतोय, नेहमी जातो आम्ही, प- समस्या मांडतोय, पण नाही होत तर नाहीच करत.
हा, करायला पाहिजे बुवा असं. हे कसं आहे,
नगरपालिकेत आणि आपलं
नाही, नगरपालिकेत नाही गेलो, पण बऱ्याच जणांकडे आम्ही समस्या मांडल्या, पण
ते नाही आपली ना काही.
हा हा
त्यांनी नाही लक्ष दिलं आमच्या समस्यांकडे.
हा, आम्ही हा आम्ही
नाही लक्ष दिलं.
अक्षरशः पावसाळ्यात खूप हाल होतात.
भरपूर सांगितलं त्यांना, प्रत्यक्ष
बरोबर,
आता मुरुम टाकायला आले तिकडे प- समोरच्या तिकडे गलीमध्ये टाकून गेले, इकडे कोणी आलंच नाही.
दाखवलं पण. हा,
आलंच नाही.
थोडे खड्डे भरून दिले, होऊन गेले, टेटस ठेवून दिलं त्यांनी, मस्त रोडाचं काम चालू आहे, पण काहीच नाही.
कारण आहे ना, ती इकडे काहीच येत नाही, ते काहीच दखल घेत नाही ते इकडे.
तिकडे आले आणि इकडे आलेच नाही कोणी.
हो हो.
हो, येत पण नाही.
मागे पण ओपन प्लेस मध्ये मंदिर आहे ना,
हम्म.
इथं मोठे मोठे साप
इतकं पाणी
मंदिराजवळ
निघताय भाऊ.
साचतं,
आहे ना,
सकाळी साडेपाच वाजता आम्ही पूजेसाठी जातो तिथं मंदिराजवळ, पण
गुडघ्या एवढं पाणी होऊन जातं तिथं.
मंदिराजवळ बी खूप पाणी
कोणी तिथं
बा
साचतं तिथं.
लक्ष द्यायलाच तयार नाही.
मग काय वाटतं तुम्हाला?
लाईट लाईटचा खांबा सांगितला होता तिथं, पण लाईट बी नाही, काहीच नाही
हम्म हम्म.
मंदिरात माणसं अंधारात जातात.
केलं त्यांनी. करू आम्ही, फक्त येऊ, लाईट देऊ ती मी आम्ही खांबा देऊ तिथं, असं सगळं सांगतात ते, पण काही करत नाही ते.
ब्लॉक बसवायला पाहिजे ना तिथं.
मग याच्या पहिले जे नगरसेवक आपण निवडून दिलेले होते,
काहीच काही नाही झालं, काम नाही झालं ना.
मग फक्त मतदानापुरता, अरे बापरे, तेवढे येऊन त्याच्यानंतर तोंड पण दाखवलं नाही.
हां, आले नाही ना ते. दोन हजार सातपासून रस्ते बनले, तेव्हापासून रस्ते बनले नाही.
हा, याच्या पहिले कोण नगरसेवक होते? पक्ष बिक्ष काय?
हां, शोभाताई होत्या, शोभाताई मोरे.
शोभाताई मोरे.
हं.
आणि त्यांचा पक्ष
त्यांचा पक्ष शिवसेना होता.
शिवसेना होता.
हं.
हा, म्हणजे आता पण शिवसेनाच पक्ष आहे, बरोबर.
शिवसेना आहे आता पण.
येस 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 म्हणजे यावर्षी परिवर्तन होण्याची शक्यता व्हायला पाहिजे.
हो हो हो, व्हायला पाहिजे. <laughs>
<laughs> बाबा, काय वाटतं नगरपालिकेची तयारी इलेक्शनची?
अजून तर काही चित्र समजून नाही राहिलं भाऊ मला.
नाही समजत आहे म्हणजे.
हां, पण आमचा उमेदवार आहे योगेश पाटील, आम्ही योगेश पाटीललाच मतदान देणार.
बापरे, म्हणजे तुमचं डायरेक्ट फ्रीमध्ये.
फ्री.
या. काय वाटतं, पहिले नगरसेवक गल्लीमध्ये चक्कर मारायचे, कामं केले त्यांनी पहिल्या नगरसेवकांविषयी?
काहीच नाही, कचऱ्याच्या डब्यात येत ते.
काहीच नाही, म्हणजे त्यांना हे गल्लीत आले पण नाही ते.
आले पण नाही, निवडून गेले, चोरासारखे चालले गेले. ते गोरवला तर बोलून मी टाकलं होतं.
हा
चार लोकांना निवडून आलेला नवीन येजोई नको.
हा, म्हणजे नवीन जे उभे राहणार उमेदवार त्यांच्याकडून तुम्हाला अपेक्षा आहेत काही आणि ते करतील असं वाटतं पण आहे.
अजून हां आहेत. मग करतील म्हणजे करतील म्हणजे माझ्या कॉलनीतलेच आहेत.
कॉलनीतलेच आहेत. हा, तो एक प्लस पॉईंट आहे.
आणि असंही कॉलनीतले नव्हत म्हणजे आहेत, इलेक्शनमध्ये उभेही नाही तरी आमच्या कॉलनीच्यासाठी आम्ही सहकार्य करतात.
हम्म हम्म येस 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 आणि काय अपेक्षा तुमच्या की हे कामं व्हायला पाहिजे, ते झाले नाही आतापर्यंत?
कुठलेच कामं झालेले नाही आमच्या मेंबरने, तरी मेंबर नसताना त्याने कामं केलेले.
नाही. वा वा वा, रिंगटोन वाजते म्हणजे आर एस एस. काका नमस्कार.
नमस्कार, बोला.
आता जे इलेक्शनचा माहोल चालू आहे त्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
हो.
आता काय रॅली बिली पण दिसते, तुम्ही काय गेले नाही तिथं?
नाही, आत्ता <laughs> झोपेतनं उठलो मी, जातोय आता, जायचं आहे.
<laughs> जायचंय.
हां.
काय वाटतं इलेक्शनमध्ये
चांगलं आहे काय.
काही विकास झालाय का?
विकास आता बघा, ते तिकडं रोड जम बनलेला आहे.
हम्म
अर्धा बनवला आणि इकडं इथपर्यंत होता तो बनवला नाही त्यांनी.
हम्म बरं, किती वर्षापासून काम चालू आहे त्या रोडचं?
नाही, मागच्या गेल्या वर्षीच बनवला तो.
गे गेल्या वर्षी, म्हणजे हे काम अजून बाकीच आहे.
रखडलेलाच आहे. हे एकच पंचवार्षिकला म्हणजे कमीत कमी वीस पंचवीस वर्ष होऊन गेले, तेव्हाचे रस्तेच नाही बनले.
रस्तेच नाही बनले.
हां.
मग काही कंप्लेंट बिम्प्लेंट नाही केली का नगरपालिकेला?
गांज वेळा जाऊन आलो भैयांकडे.
जाऊन आले, काय नाही झालं?
हां. काही नाही, काही नाही.
बरं, आणि काय पाण्याचे प्रश्न, लाईट हे ते व्यवस्थित आहे?
नाही, पाणी बिणी व्यवस्थित आहे, लाईट बीट व्यवस्थित आहे.
आणि
फक्त हे रस्त्यांचे.
आणि कोण होते मग पहिले नगरसेवक की त्यांनी चक्कर विक्कर म्हणजे येतात का रे, म्हणजे का गेले ते गेलेच?
आमचं आहे ना मतदानच मायवाड्यात आहे, आमचं इकडे नाही आहे.
हा, इकडे नाहीये. हा, पण जिथं राहतोय आपले तिथली काही प्रगती व्हायला पाहिजे असं एक हेतू राहतो आपला.
आम्ही आमच्या कामात तिकडनं करून घेतो त्या नगरसेवकाकडनं.
बरोबर. त्या नगरसेवकांकडनं इकडचे कामं करत आहे.
त्या नाते हां नातेवाईक बी आहे आपले.
बरोबर.
असं आहे.
हा, ठीक आहे.
आता हा भाऊ उभा राहिलेला आहे, हा चांगला आहे, तरुण पोरगा आहे, विकास कामं होतील.
गल्लीतला माणूस. हा हा हा. काय अपेक्षा आहे की हा हे झालं पाहिजे नगरसेवकाकडनं? काही अपेक्षा असतात माणसाच्या की बुवा आपण निवडून देतोय, आपलं मत आहे खूप.
दुसरं काय नाही, रस्त्यांचेच
रस्त्यांचाच मोठा प्रॉब्लेम आहे.
हम्म, रस्त्याचा मोठा प्रॉब्लेम आहे.
नगर
पावसा पावसाळ्यामध्ये फार इथं पाणीच संग्रहलेलं असतं.
हा, म्हणजे आपला स्वतःचा हक्काचा काही राहिला तर बरं राहील.
टापक्या टापक्या साचल्या असतात. हां.
हम्म.
देवाचं तर येतं होईलच बुवा, त्याचं काही प्रश्नच नाही आहे ते.
होईलच, बरोबर. हा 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 प्रश्न सगळ्यांना नगरपालिकेच्या नगरसेवकांचा असतो.
हा असं. हा, त्यांना मग ते पाणीचं आहे ना कंट्रॅक्ट, म्हणून त्यांना सांगायचं आम्हाला.
बरोबर. हो. मग ते तुमच्या इथं नगरसेवक लोक जे याच्या पहिले होते ते चक्कर नाही मारत?
आले होते, सांगितलं होतं, पण काही एवढं लक्ष नाही दिलं भाऊ.
लक्ष नाही दिलं.
आणि आता मतदान आहे ना, म्हणून आता लक्ष देत्या.
हा, आता सगळे येतील.
हा, आणि तर कोणीच येत नाही आणि कोणी आम्हाला हे नाही करत.
<laughs> बरोबर.
मग आम्हाला विचारलं तर मग सांगतो आम्ही. आता बी मध्ये देवाचं होतं ते, तेव्हा आपले च- हे आल्या त्या त्या बाई, तर मग सांगितलं होतं आम्ही, मग ब करून दिलं त्यांनी, मंदिर बांधून दिलं.
बरोबर बरोबर. हा हा. बरोबर.
असं हे गोष्ट आहे.
म्हणजे मग ते रेग्युलर येत नाही का, चक्र नाही मारत का इथं?
हं, नाही, मा मारते असेल, पण आता आपण बाया माणसं घरात राहतात, कोण काय सांगणार?
बरोबर
असं काही बी आ- असं असलं तर मग सांगतो ना माणूस, आपली अडचण दाखवतो ना आपण.
बरोबर बरोबर. हो.
हां, हे जे दुसरं काही नाही आम्हाला काय. हे बनवून द्या आणि हे रोडचं आणि ते घरातलं आमचं पाणी ना मागच्या आमच्या आमच्याच याला कळाला लावून काढून द्या बुवा.
हा हा
आणि तिथे आहे चेंबर, पुढे जे चेंबर तिथे ला, असं दुसरं काही नाही.
हा.
आणि नगरपालिकेचंच काम राहतो ना ते. हां, ग गटर काढायचं तर म्हणून आमचं म्हणणं आहे, दुसरं काहीच नाही.
नगरपालिकेचेच काम राहतं, बरोबर. हो हो. मग आतापर्यंत ते ते काम अं, का का झालं नाही बरं?
अरे बाबा, आम्हाला आता आम्ही घर घेतलं, आम्हाला काय माहिती असं तसं.
बरोबर
आता ते घर घेतलं तर मग पाणी चालू आहे बुवा असं असंच.
बरोबर.
पण आता ते म्हणतात पलाट पडणार आहे, असं पडणार आहे, मग आम्हाला.
मग आता रॅल्या बिल्या यायला लागल्या का नगरसेवक अं, यायला लागले का घरी का उमेदवार?
हां. नाही, काही नाही अजून, काहीच नाही. आता तुम्ही झाले हा पहिल्यांदा.
हे
<laughs> हं.
म्हणजे मतदान आम्हाला करा, हे करा, ते करा.
नाही, कोणीच नाही आलंय अजून.
कोणीच नाही आलं.
हां, कोणीच नाही आलंय, फक्त नाव बी विचारले, किती नावं काय आहे, एवढंच, दुसरं काहीच नाही.
काय नाव आहे? बरोबर बरोबर.
आम्हाला काही नाही पाहिजे, फक्त आमचे दोन तीन अडचणी आहे, ते स- हे करून द्या सगळं, बस काही नाही.
जायला पाहिजे. बरोबर.
आणि त्या दिवशी आ- हे माती टाकली आणि त्या दिवशी म्हणत होते ते काही हे करून देऊ बा असं, ते देवाचं या कंपाऊंड पाहिजे आम्हाला आणि ते बसून द्यायचं.
हा हा. बरोबर.
हां, आणि हे थो हे ना खूप खड्डे थोडंसं आम्हाला ते जरा चांगलं करून द्या.
म्हणजे रस्ते बांधले गेले पाहिजे आणि हे बगीचा बिगीचा ते काम व्हायला पाहिजे.
होईल हां. हां. हे आणि मागचे आमचे गटार आहे ना, ते काढायची, बस, दुसरं काही नाही.
हा हा. बरोबर.
आमचं हे फक्त हे रोडाची समस्या जरी झाली तरी आम्हाला वाटेल की लक्ष दिलं बुवा यांनी, कारण की आम्ही ना गुडघावर पाण्यामध्ये राहतो इथं.
लक्ष दिलं, बरोबर बरोबर.
आणि सर एक म्हणजे पाणी जेव्हा जिरतं ना तिथं अक्षरशः पूर्ण माती जमा होऊन जाते आणि गाड्या पण स्लिप होत्या, चालायला पण प्रॉब्लेम येतो, पाय
हा. माती स्लीप होता.
पहिले जे एक तर आमच्या इथं कॉलनीचा आकार
सटकतात अक्षरशः.
सगळ्यांना त्रास येतो.
छोटा आहे,
सर्वांनाच त्रास होतो तो.
हो हो.
पाण्याचा त्रास पुढे बी मागे बी तेवढा आहे ना.
मागे पण तेवढाच आहे आम्हाला.
हा, मागे पण तेवढाच आहे, पुढं पण तेवढाच आहे, पण
मागे
म्हणजे
ठीक आहे.
जाऊन या तुम्ही,
याच्या पहिले रोडच बनला नाही वाटतं इथं.
काहीच नाही,
रोडला बरेच दिवस झाले.
नाही का?
काहीच नाही.
कधीचे कधीचे झाले रोड वगैरे.
इथं कधीचाच रोड बनलेला आहे भाऊ, इथं ल- म्हणजे आलेच नाही कोणी, रोडच नाही बनलेला आहे.
मागचे निवड होती तेव्हा झाले, त्याच्या आधी झाले, कोणी आलंच नाही इथं बघायला.
मग या वर्षी कोणीच आलं नाही.
नाही,
आता आता
बहुतेक आज आज
यावर्षी काय बरेच
येतील सगळे,
येतील ते चेहरा दाखवायला,
वर्ष झाले कोणीच आलं नाही.
आज आज येतील सगळे.
आज येतील ते त्यांचा चेहरा
नाही, ते मत
हं.
दाखवायला.
मागायसाठी सगळ्या समस्या हो सांगताय, जेवढं सांगितलं तेवढं सगळं हो सांगताय, नंतर काहीच नाही.
हं. बरोबर.
मागे थांबा बी यायला पाहिजे मग.
नाही. <laughs> हा.
निवडणूक झाल्यावर कशाला येतील?
नाही, तुम्ही तुमच्या समस्या मांडा तिथं. आता तुमचा संताप बघितला आम्ही आमच्या.
आणि एक आहे, तुम्ही विकत मत घेतात त्यापेक्षा तुम्ही तोच पैसा सुविधांमध्ये टाका ना. जे खरं तो हा शब्द सांगते मी, तुम्ही रात्र रात्र पैसे वाटताय त्यापेक्षा तेच पैसे तुम्ही लोकांना काहीतरी सुविधा करा ना मग बरोबर आहे ना मग.
बरोबर. नाही. हो. नाही नाही, खरं. काय वाटतं तुम्हाला, नगरसेवक हा एज्युकेटेड पाहिजे, शिक्षित पाहिजे की पैसेवाला राहिला तरी निवडून येईल?
हे हा हे एकदम बरोबर पॉइंट आहे. तो अंगठे बहादूर बी
नाही सर,
अ,
राहिला तरी चालेल, फक्त त्याने सुविधा विकास करायला पाहिजे.
फक्त विकास करायला पाहिजे, नंदुरबार जिल्ह्याचा विकास
विकास करायला पाहिजे.
एक
करायला पाहिजे.
हा,
शेतकरी सुद्धा देशाला वरती नेऊ शकतो
हा,
नेऊ शकतो.
तर नगरसेवकाने नेऊ शकणार, त्याने फक्त सुविधा चांगल्या द्यायला पाहिजे ना.
हा, द्यायला पाहिजे. बरोबर बरोबर.
मग
चला ठीक आहे. म्हणजे
लाईट सुद्धा नव्हते आमच्याकडे चार महिने, चार महिने लाईट नव्हते खांब्यांवर, ही अशी परिस्थिती असते.
हम्म हम्म. बरोबर बरोबर.
मग
तुमचा संताप दिसतोय आम्हाला, आम्ही नक्कीच याच्यावर काहीतरी अंमलबजावणी करू. <laughs> चला धन्यवाद. चांगला कॉन्फिडन्स आहे तुमच्यामध्ये, तुम्ही बोलल्या नाही तर घरातल्या बाया एवढं काय.
सर बाकी नाही नाही बाकीच्या महिला अजून आहेत नाहीत, आमच्या बाहेर गेलेल्या आहेत, नाही तर पूर्ण
हा नाही नाही,
नाही तर पूर्ण
ग्रुप असतो आमचा नेहमी असतो.
चांगलं आहे चांगलं आहे, तुमच्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स आहे. नाही तर लोक कॅमेरा बघून पळतात, मेन म्हणजे घरातल्या बाया.
नाही भाऊ, नाही, कारण खरंच त्रासच एवढा आहे ना.
त्रासच आहे. हो
मतदानसाठी सगळे येताना मग तेवढं करायला पाहिजे ना तुम्ही, असं
बरोबर बरोबर.
आमच्या एवढा घरांना मागे बी त्रास आहे आणि पुढे बी त्रास.
आहे ना.
पुढे पण त्रास आहे.
मागे ना तिथं ते मंदिरासमोर ब्लॉक बसवले, त्याच्यावर सुद्धा एवढं पाणी राहतं पाण्यात,
हम्म.
एकच आहे, जर आम्हाला लाईट नाही राहिले, तिथं चोर आले
इतकं म्हणजे मुळेचा तला भरलेला राहतो मागे, इतकं
काय आले तर
काय आले माहिती
त्रास आहे, इतका
बरोबर.
बसतीच नाहीये,
वास येतो ते पाणी.
हो हो.
तर तुम्ही समजून घ्या काय प्रकार घडू शकतो तिथं.
Yes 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 yes.
मारून या बघून या, तो पण व्हिडिओ घेऊन या, काय ते थोडे पाहुणे पण त्यांचा पण चित्रांमध्ये व्हिडिओ घेऊन या, ते काय बसलेले आहेत माग.
नाही मारून आलो आम्ही राऊंड. <laughs> येस येस, सगळ्या व्हिडिओ घेऊन आलोय मी. <laughs>
चोर येऊन गेले होते माहिती का दोन चार दिवसापूर्वी.
हा का? नाही. आता जे उमेदवार उभे राहत आहे त्यांच्याकडून काही अपेक्षा आहेत का की हा हे काम करू शकतील?
करू शकता. आताचे चांगले उमेदवार उभे आहेत आमच्या हां कॉलनीतले, म्हणजे आपला योगेश भाऊ, त्याच्यानंतर आपला राहू भैया, म्हणजे चांगले उमेदवार उभे आहेत बा.
म्हणजे कॉलनीतले चांगले उमेदवार म्हणजे टफ कॉम्पिटिशन देऊ शकतात ते.
टफ कॉम्पिटिशन देऊ शकता, म्हणजे विकास होऊ शकतो असं.
होऊ शकतो, म्हणजे डायरेक्ट आपण गोष्ट करू शकतो त्यांना की हे काम बाकी आहेत, अशी अपेक्षा आहे.
हां, अपेक्षा आहे बा.
म्हणजे लोकांकडून आता अपेक्षा वाढत चालल्या आहेत आणि होतील अपेक्षा. दादा काय बोलू शकता तुम्ही नगरपालिकेच्या इलेक्शन विषयी?
काय नाही, आपलं इथं मतदान नाही.
नाहीये मग तरी काही सम समजस ना आपले की हा भाऊ असं काही व्हायला पाहिजे, चांगलं व्हायला पाहिजे, रस्ता व्हायला पाहिजे का काय?
नाही आहे. काय रस्ता पडा खड्डा पडेल सध्या ते. <laughs> चला, परिवर्तनी
बनतीन रस्ता.
व्हायला पाहिजे.
म्हणजे एक स- स- संस्कार नेहमी परिवर्तन होईना, माणूस वाढत वाढत जात.
हा. वाढत वाढत
करावं परिवर्तन बा, ते काय समजा ते काय.
म्हणजे परिवर्तन राही तर वय कॉम्पिटिशन बी राही आणि वय काम काम बी होतील एक साईडले नाही
हा, हा. बरोबर.
रस्ते करायला पाहिजेत, बरेच दिवस वर्ष झालेले आहेत.
हम्म.
रस्त्यांमुळे थोडे प्रॉब्लेम, बरेच प्रॉब्लेम येतात.
आणि मागचे नगरसेवक काही आले नाही लक्ष द्यायला. एकदा आले, नंतर नाही आले.
आलेच नाही म्हणजे?
नाही.
नंतर कोणीच नाही आलं.
कामं बिम केले का त्यांनी?
नाही.
जे असे काही म्हणजे रस्त्याचे काय कंप्लेंट बिम्प्लेंट नाही दिले का तुम्ही?
नाही. दिलेले आहेत पण काही झाले नाही.
काही झालं
झालेच नाही. मग काय वाटतं तुम्हाला, परिवर्तन करणार की मग तेच चालू शकता?
नाही, परिवर्तन पाहिजे आम्हाला. नाही, परिवर्तन पाहिजे.
परिवर्तन पाहिजे.
पाहिजेच मग.
म्हणजे काय गोष्टीचा विकास झाला पाहिजे अजून?
रस्ते, नळ, लाईट कॉलनीत.
ड्रेनेज लाईन व्यवस्थित पाहिजे, पाणी साचतं उन्हाळ्यात, पावसाळ्यात फार.
पाणी साचतं. पावसाळ्यात रस्त्यांमुळे.
हो, पावसामुळे.
ते झालं पाहिजे. त्याच्यानंतर लाईट, नळ, कचरा.
वगैरे सगळं.
कचरा पण
येतो व्यवस्थित.
येतो का?
हो.
हम्म.